अभ्यास आठ. वाचा, गिरवा व लिप्यंतर करा. स्टार्ट. मी आलो आहे. तू आला आहेस. आपण आला आहात. बाकी सर्व लोक आले आहेत का? काही लोक आले नाहीत. दोन मुलींपैकी एक आली नाही. सर्व लोक आले पाहिजेत. यापूर्वी सर्व लोक आले होते. बाळ आणि गोपाळ आले होते. म्हणून सर्व लोक आले म्हणजे आपण पुढे निघू. पुढे एक छोटी बाग व मोकळी जागा आहे. चालता चालता तिकडे लक्ष दे. ती बाग आणि जागा पूर्वी रमणीय होती. अभ्यास नऊ. लघुलिपीत लिहा. सर्व मुले आली का, की काही मागे आहेत? कमा व जगू आले का? ते आले पाहिजेत. ते आले की आपण पुढे निघू. जगू मागे आहे. तो आला पाहिजे. काही मुले मागे व काही पुढे हे ठीक नाही. पूर्वी मी आलो होतो आणि काही लोक मागे होते. हा उल्लेख चूक आहे. इकडे लक्ष दे. काही लोक मागे आहेत. ते पुढे आले पाहिजेत. जगू मागे होता. रामा व विनू नाहीत. कमा व शीला या दोन मुली मागे होत्या. यापैकी कमा आली. मी आहेच. तू आहेस. आपण आहात. आपण सर्व आहोत. आता खूप मुले होतात.